नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्ती वयात एवढ्या वर्षाची वाढ, पहा नवीन जीआर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने एक दिलासादायक पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने वृद्ध सन्मान भत्ता योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना विशेषतः अशा कर्मचाऱ्यांसाठी आहे जे ईपीएफ अंतर्गत अत्यल्प पेन्शनवर आपले जीवन जगत आहेत. वाढत्या वयात आर्थिक अडचणींना सामोरे जाणाऱ्या या लोकांना योजनेमुळे मोठा आधार मिळणार आहे. सरकारने या योजनेद्वारे त्यांना सन्मानपूर्वक जीवनशैलीस मदतीचा हात दिला आहे. या निर्णयामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येण्याची शक्यता आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत. योजनेअंतर्गत सुमारे 1.25 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. वाढत्या महागाईच्या काळात पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षेची गरज अधिक भासते आणि हे लक्षात घेऊन सरकारने योग्य वेळी योग्य पाऊल उचलले आहे. वृद्धावस्थेत कोणताही आधार नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरणार आहे. शासन लवकरच या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करणार आहे. त्यामुळे अनेकांना लवकरच या लाभाचा प्रत्यक्ष फायदा मिळू शकतो. एकूणच या निर्णयामुळे हजारो निवृत्त कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळक उमटणार आहे. अल्प पेन्शनधारकांसाठी आधार. सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाकडून नुकतीच एक महत्त्वाची अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून अशा निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट मदत दिली जाणार आहे ज्यांची मासिक पेन्शन रक्कम 3000 रुपयांपेक्षा कमी आहे. सरकारने ज्या वयोवृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींची पेन्शन अत्यल्प आहे त्यांना आधार देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे त्यांना दर महिन्याला थोडा अधिक आधार मिळणार असून त्यांचा आर्थिक ताण काही अंशी कमी होईल. विशेषतः अशा कर्मचाऱ्यांचा विचार केला जाईल ज्यांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून ईपीएफ फारच कमी रक्कम मिळते. ईपीएफ पेन्शनवर पूरक भत्ता. उदाहरणार्थ, जर एखादा निवृत्त व्यक्तीस ईपीएफ योजनेतून फक्त 1000 रुपये पेन्शन मिळत असेल तर सरकार त्यांना त्यावर 2000 रुपयांचा पूरक भत्ता देईल. त्यामुळे त्या व्यक्तीचे एकूण मासिक उत्पन्न 3000 रुपयापर्यंत वाढणार आहे. हा निर्णय आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आणि दिलासा देणारा आहे. योजनेमुळे त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणे सोपे होईल आणि त्यांना आयुष्य जगताना सन्मानाची भावना मिळेल. अशा निर्णयामुळे सामाजिक सुरक्षिततेचा स्तर अधिक मजबूत होईल. हे पाऊल वृद्धजनांच्या कल्याणासाठी निश्चितच सकारात्मक ठरणार आहे. हरियाणातील निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा. हरियाणामधील विविध सरकारी विभाग, मंडळे आणि महामंडळेमध्ये महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या आणि सध्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा थेट लाभ होणार आहे. विशेषतः HMT, MITC यासारख्या संस्थांमधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अनेक वेळा निवृत्तीनंतर कर्मचारी EPF अंतर्गत अत्यंत कमी पेन्शन मिळवतात, ज्यामुळे त्यांचा दैनंदिन खर्च चालवणे कठीण होते. या पार्श्वभूमीवर सरकारने ही योजना सुरू करून मोठा दिलासा दिला आहे. अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक मदतीची गरज भासते आणि ही योजना त्यांच्यासाठी आधारस्तंभ ठरेल. वृद्धापकाळात गरजांच्या वेळी कोणतीही अडचण न येण्यासाठी हा महत्त्वाचा टप्पा आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात स्थैर्य आणि सुरक्षितता आणण्याचा सरकारचा हा प्रयत्न स्तुत्य आहे. वृद्ध वयात उत्पन्नाचे स्रोत मर्यादित असतात, त्यामुळे असा भत्ता त्यांच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून फारच लाभदायक ठरतो. सरकारने घेतलेला हा निर्णय केवळ आर्थिक सहाय्यपुरता मर्यादित नसून निवृत्त कर्मचाऱ्यांना, निवृत्त व्यक्तींना सन्मानाने जगता यावं यासाठीचा एक सामाजिक दायित्वही आहे. यामुळे अनेकांना औषधोपचार, घर खर्च आणि इतर गरजांसाठी आवश्यक पैसा सहज मिळू शकेल. अशा प्रकारची योजना सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी एक सकारात्मक पाऊल मानली जाते. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास निश्चितच मदत होईल. मेरा परिवार पोर्टलवर अर्ज करा. पात्र असलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांना मेरा परिवार पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. अर्ज भरताना नागरिकांची पॉलिसी ID साठी देखील अर्ज करणे बंधनकारक आहे, जो अधिकृत केंद्रावर उपस्थित ऑपरेटरकडून तयार केला जातो. अर्ज सादर झाल्यानंतर तो नागरिक संसाधन व माहिती विभागाच्या समन्वयक प्रोग्रामरकडे पाठवण्यात येतो. हे प्रोग्रामर अर्जाची सखोल तपासणी करतात आणि आवश्यक पडताळणी प्रक्रिया पूर्ण करतात. तपासणी यशस्वी झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम त्यांच्या बँक खात्यावर थेट जमा केली जाते. माजी मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या कार्यकाळात निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हिताचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला होता. त्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पात सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाच्या निवृत्ती वेतन योजनेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले होते. हा निर्णय त्यावेळी अनेकांसाठी आशेचा किरण ठरला होता. सेवानिवृत्त व्यक्तींना सामाजिक सुरक्षा मिळावी या उद्देशाने या निर्णयाची पायाभरणी करण्यात आली. अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेले हे आश्वासन आता प्रत्यक्षात उतरलेले आहे. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण होण्यास मदत होणार आहे. नवीन सरकारची अंमलबजावणी. नव्या नायब सैनी सरकारने वृद्ध सन्मान भत्ता योजना लागू करून माजी सरकारच्या आश्वासनाची अंमलबजावणी केली आहे. या योजनेद्वारे निवृत्त कर्मचाऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. या निर्णयामुळे अनेक वृद्ध कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यात आर्थिक आधार मिळणार आहे. सरकारने घेतलेल्या या पावलामुळे सामाजिक सुरक्षा यंत्रणा अधिक मजबूत झाली आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत देणारी नाही, तर वृद्धांचा सन्मान राखणारीही आहे. त्यामुळे वृद्धजनांना समाजात सन्मानाने जगण्याची संधी प्राप्त झाली आहे.
पेन्शन तफावत दूर करण्याचा प्रयत्न. सरकारी किंवा स्वायत्त संस्थांमधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये असलेली तफावत आता सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभाग भरून काढणार आहे. या निर्णयामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक स्थैर्य लाभेल. वृद्धापकाळातील खर्च आणि गरजा लक्षात घेता हा उपक्रम फारच उपयुक्त ठरणार आहे. विशेष म्हणजे जर भविष्यात वृद्धापकाळात निवृत्ती वेतनामध्ये वाढ झाली तर ईपीएफ पेन्शनधारकांनाही त्याचा थेट लाभ मिळणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल. सरकारने सुरू केलेली ही योजना म्हणजे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेची हमी देणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. विशेषतः अल्प पेन्शनवर जगणाऱ्या निवृत्त व्यक्तींना या योजनेचा थेट लाभ होतो. वाढत्या खर्चाच्या काळात त्यांच्या गरजानुसार थोडीशीही मदत खूप मोलाची ठरते. ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर ती त्यांच्या आयुष्यातील सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासही मदत करते. महागाईत निवृत्तांना आधार. महागाईमुळे वाढलेला खर्च मुख्यत्वे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाठीवरच येतो, कारण त्यांचे मुख्य उत्पन्न पेन्शनवर अवलंबून असते. परंतु पेन्शनची रक्कम महागाईच्या दरानुसार वाढत नसल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होते. अशा कठीण काळात सरकारने सुरू केलेली योजना निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा आधार ठरणार आहे. यामुळे त्यांना दैनंदिन गरजा भागवणे आणि आवश्यक आरोग्यसेवा घेणे सोपे होईल. निवृत्त जीवनात सकारात्मक बदल. सरकारच्या या निर्णयामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये आत्मविश्वास आणि समाधान वाढले आहे. अनेक वर्षाच्या कठोर सेवेनंतर त्यांना या आर्थिक मदतीचा लाभ मिळत असल्याने त्यांचा भविष्यासंबंधीचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे आता त्यांना त्यांच्या गरजांसाठी अधिक चिंता करण्याची गरज नाही. ही योजना फक्त आर्थिक सहाय्य पुरवण्यापुरती मर्यादित नसून त्यांचे सामाजिक स्थानही अधिक मजबूत करेल. कुटुंबातील इतर सदस्यांनाही या मदतीचा फायदा होऊन त्यांच्या जीवनात स्थिरता येईल. यामुळे त्यांचे सामाजिक संबंध अधिक दृढ होतील. धन्यवाद.